जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळी या गावात ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने दर बुधवारी आठवडे बाजार सुरू करण्यात आला आहे. यापूर्वी बाजारासाठी लोकांना ८ ते १० किलोमीटर अंतरावर असलेल्या नारायणगाव येथे जावे लागत होते. बाजाराच्या पहिल्याच दिवशी व्यापाऱ्यांचा व ग्राहकांचा चांगलाच प्रतिसाद पाहायला मिळाला. या बाजारासाठी सुमारे १५०हून अधिक व्यापाऱ्यांनी आपला माल विक्रीसाठी आणला होता. या बाजारात येणाऱ्या व्यापाऱ्यांकडून मार्चपर्यंत कोणताही कर आकारला जाणार नसल्याचे गावचे उपसरपंच संजय खेडकर यांनी सांगितले. सुरू झालेल्या आठवडे बाजारामुळे गावात व परिसरात आनंदाचे वातावरण आहे. याबाबत आपला आवाजचे वडगाव कांदळी प्रतिनिधी पोपट बडे यांनी घेतलेला आढावा पाहूयात सविस्तर.
आज बुधवारपासून आठवडे बाजारची सुरुवात केलेली आहे. माझ्यासोबत ग्रामपंचायत सदस्य उल्का पाचपुते आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती अधिक बाजाराविषयी जाणून घेऊया. या बाजार जो भरवला गेलेला आहे याविषयी ग्रामपंचायत मार्फत काय सोयी सुविधा पुरवल्या जाणार आहेत?
व्यापाऱ्यांना पिण्यासाठी पाण्याची सुविधा तसेच बसण्यासाठी व्यापाऱ्यांना कट्ट्यांचं बांधकाम करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात
बाजार भरवण्यासाठी ग्रामस्थांनी काय पूर्वतयारी केली?
हा बाजार भरवण्यासाठी खूप वर्षापासूनचे एक गावचं स्वप्न होतं वडगाव कांदळीचं. कारण आजूबाजूच्या परिसरामध्ये बोरी असेल, बेल्हा असेल, पिकोंडी असेल, आळेफाटा असेल, या ठिकाणी असे बाजार भरत होते. वडगावचं एक कांदळीमध्ये बाजारच, कांदळी गाव झालं, वडगाव झालं, तिथे बाजारच भरत नव्हते. आजूबाजूच्या लोकांना खूप कष्ट व्हायचे, बाजारभाव मिळत शेतकऱ्यांना मिळत नव्हते आणि लांबच्या ठिकाणी बाजार घेण्यासाठी जावं लागायचं. मग ग्रामस्थांनी ठरवलं आणि ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ शेतकरी बंधूंनी ठरवलं की आपण आपल्या वडगावमध्ये बाजार आणावा आणि सर्व ग्रामस्थांच्या मदतीने आणि ह्या सर्वांच्या सहकार्याने गावच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी, सरपंच असेल, उपसरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, गावचे सर्व ग्रामस्थ असेल, यांच्या पुढाकाराने हा आपला सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि शेतकऱ्याच्या बंधूंच्या वर्गाने हा बाजार भरवण्यात आलेला आहे आणि त्याला यश ग्रामस्थांचं चांगलं सहकार्य लाभलेलं आहे.
कांदळी गावच्या माजी सरपंच शकुंतलाताई घाडगे आहेत, त्यांना विचारूया का आपल्याला या बाजाराविषयी काय वाटते.
आपल्याला या बाजाराविषयी असाच आनंद वाटतो का आम्हाला इथून पाठीमागं नारायणगाव, आळेफाटा असे 10 ते 15 किलोमीटर भाजीसाठी जावं लागायचं. आनंद असं वाटतो का आपल्या कांदळी गावामध्ये, वडगावमध्ये बाजार ग्रामस्थांनी जे हे केलंय ते खूप चांगली सुविधा केलेली आहे, त्यातच आनंद वाटतो.
व्यापारी म्हणून आपण काय सांगा नाही आठवडे बाजाराविषयी?
या ठिकाणी प्रत्येक बाजारानुसार या बाजारातही छान प्रतिसाद मिळालेला आहे. पुढच्या बुधवारी सुद्धा आम्ही या बाजारात पुन्हा येणार आहोत. छान विक्री झाली, छान मिळाला, सगळ्यांनी कौतुक केलं बाजारामध्ये.
पंचायतच्या वतीनं लोकांना आपण काय आवाहन करणार?
ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी हा जो बाजार भरवला गेलेला आहे तो गेली बरेच वर्ष आमच्या मनामध्ये ते शल्य वाटत होतं की बरेच वर्ष झाले गावामध्ये बाजार भरला पाहिजे. तर 26 डिसेंबरला जिल्हाधिकाऱ्यांनी सही केली आणि ग्रामपंचायतीला आदेश दिला की तुमच्या गावामध्ये बाजार भरला जाईल. वर्षभराच्या पाठपुराव्यानंतर या ठिकाणी कलेक्टरने दिलेलं परमिशन आणि या ठिकाणी आज जो बुधवारचा बाजार आहे ते गावच्या दृष्टीने अतिशय आनंदाची अशी ही गोष्ट आहे. या ठिकाणी आलेले व्यापारी वर्ग जो आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात आला. आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त या ठिकाणी व्यापारी वर्ग उपस्थित आहे. जवळजवळ 150 व्यापारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना ग्राहकांनीही प्रतिसाद दिलेला आहे. वडगाव गाव असं आहे की ते मध्यवर्ती गाव आहे. कांदळी आणि या ठिकाणचा परिसर जो आहे, वडगावचा परिसर असेल, भोरवाडी असेल, भुजबळी असेल, नगदवाडी असेल, साळवाडी असेल, वसई असेल, त्या ठिकाणी शेंडे कुतळमाळा असेल, 14 नंबर असेल, मोकसबाग असेल, उंबरकास असेल आणि कांदळीचा परिसर वडामाथ्यापासून लोक या भागाला, या वडगावला जॉईन झालेले आहेत. आणि या ठिकाणचा बाजार जो आहे तो अतिशय उत्तम प्रकारे भरलेला असा बाजार आहे. ग्राहकांनी जो आहे तो प्रतिसाद व्यापाऱ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे दिलेला आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने मी असं सांगू इच्छितो की या ठिकाणी प्रत्येक बाजारामध्ये ग्रामपंचायतीच्या जे टॅक्सच्या पावत्या फाडल्या जातात, या ठिकाणी आम्ही व्यापाऱ्यांना कमीत कमी हे आर्थिक वर्ष संपेपर्यंत म्हणजे मार्च एंडपर्यंत तरी आम्ही कोणत्याही प्रकारचा ग्रामपंचायतीचा टॅक्स या व्यापाऱ्यांकडून घेतला जाणार नाही. आणि या ठिकाणी ग्रामस्थांना मी असं आव्हान करतो, या परिसरातील ग्रामस्थांना असं आव्हान करतो की ही जी आपल्याला ग्रामपंचायतीने सेवा उपलब्ध करून दिलेली आहे त्या सेवेचा आपण सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यावा. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ग्रामपंचायतीच्या वतीने या आलेल्या व्यापाऱ्यांना या ठिकाणी पाणी पुरवठ्याची सोय असेल, शौचालय असेल, सर्व सुविधा ह्या जाग्यावरती दिल्या जातील अशी मी या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने सांगू इच्छितो.
हा बाजार भरवण्याची आपल्याला संकल्पना कशी सुचली?
हा बाजार भरवण्यासाठी प्रथम आमच्या वडगाव कांदळीच्या ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात मागणी होती. आज या मागणीचा आम्ही ग्रामसभेत, ग्रामपंचायतीच्या मीटिंगमध्ये आमची पूर्ण बॉडी व ग्रामस्थांच्या मदतीने आम्ही हा बाजार
हा बाजार कधी भरणार आहे?
हा बाजार प्रत्येक आठवड्याला बुधवारी या बाजार जमणार आहे.
बुधवारी.
हा, बुधवारी.
आणि त्याची वेळ काय असणार आहे?
त्याची वेळ आहे 9 ते संध्याकाळी 6.
या बाजारचा किती गावांना फायदा होणार आहे?
आमच्या जवळपास बोरी, खोडद, पिंपळवंडी आणि नारायणगाव या परिसरामध्ये यापूर्वी आठवडे बाजार मोठ्या प्रमाणावरती आज देखील चालू आहेत. परंतु आमच्या गावामध्ये वाहतुकीची व्यवस्था पाहिजे त्या प्रमाणामध्ये ST किंवा बसेसची सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे आमच्या स्थानिक ग्राहकांना बाजारासाठी परगावी जावं लागायचं आणि आज ग्रामस्थांच्या सहकार्याने, ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने अतिशय चांगल्या पद्धतीची बाजारपेठ या ठिकाणी भरलेली आहे. त्यामुळे सर्वप्रथम ग्रामपंचायतीचं आणि सर्व ग्रामस्थांचं ज्यांनी या बाजारासाठी सहकार्य केलं त्या सर्वांचं आभारी आहे. कारण आमच्या सर्वसामान्य ग्राहकांना एक चांगल्या पद्धतीचा बाजार आणि शेतमाल या ठिकाणी सहज उपलब्ध होत आहे. त्याचा जवळपास या ठिकाणी वडगाव असेल, कांदळी असेल, नगदवाडी आहे, त्यानंतर 14 नंबर आहे किंवा साळवाडी आहे, या परिसरातील सर्वसामान्य ग्राहकांना आज सहज माल उपलब्ध करून याचा फायदा होत आहे.
ग्रामस्थ म्हणून काय सांगा या बाजारविषयी?
ग्रामपंचायतीने अतिशय चांगल्या पद्धतीचा हा निर्णय घेतलेला आहे. ग्रामस्थांना भाजीपाला जो आपल्या गावामध्ये पिकत नाही तो बाहेरच्या गावावरून किंवा व्यापाऱ्यांच्या मार्फत सहज या ठिकाणी कमी आणि माफक दरामध्ये सहज उपलब्ध होत आहे. अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आमच्या सर्व ग्राहक मंडळीमध्ये आणि महिला वर्गामध्ये निश्चित आहे आणि ही समाधानाची भावना आमच्या सर्व ग्रामस्थांमध्ये निश्चित आहे.
मी जुन्नरमधून आलो, म्हणजे जुन्नर मंगळवार पेठमध्ये मी राहायला आहे. आणि मला 8 दिवस अगोदर मला कांदळी वडगावचा बाजार 11/1/2017 रोजी चालू होणार आहे असा निरोप भेटला. तर मग मी बोललो चला, आता माझा साबणाचा धंदा आहे, मी पवन साबणाचा डिस्ट्रीब्युटर आहे जुन्नर तालुक्याचा. तर बोललो ह्या गावात आपण जाऊन नवीन बाजार आहे पाहू कसा आहे काय तिथं. तर इथं येऊन मला सदस्य आणि गाववाल्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि मी त्यांचा आभारी आहे. आणि चांगल्या पद्धतीने म्हणजे इथं धंद्याचा स्कोप मला भेटला. असाच पुढं चालावं, गाववाल्यांनी असंच सहकार्य करावं.
अपेक्षेप्रमाणे या बाजाराला प्रतिसाद मिळालाय का?
या ठिकाणी वडगावमध्ये प्रथमतःच हा आठवडे बाजार भरत आहे. त्या पहिला दिवस असल्यामुळे अपेक्षापेक्षाही आम्हाला जेवढे व्यापारी आमची अपेक्षा होती त्यापेक्षाही जास्त या ठिकाणी साधारणतः 125-150 व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत आणि गिराईक जे आहे तेही अपेक्षेप्रमाणे आलेलं आहे. आणि आमचं आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थांना, आजूबाजूच्या गावातील लोकांना सर्वांना आम्हाला असं आव्हान करायचं आहे की आपण या ठिकाणी येऊन आपल्या जो भाजीपाला असेल, कडधान्य असेल तो या ठिकाणी आमच्या गावामध्ये येऊन खरेदी करावा, जेणेकरून या मोठ्या प्रमाणात हा बाजार पुढच्या भविष्यामध्ये भरला जाईल.
बाजार असे अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सकाळपासून भरपूर गिरायकाचा प्रतिसाद भेटलेला आहे या ठिकाणी. त्यामुळं सगळ्या व्यापाऱ्यांना विनंती आहे का प्रत्येक आठवड्यात दर बुधवारी इथे येत जावे आणि या गावात चांगल्या पद्धतीने असा बाजार होईल असं सहकार्य करायचं.
विषयी आपण काय सांगाल?
या बाजाराविषयी आजपासून आम्ही 18 तारखेपासून बाजार सुरू करतो. या बाजारामध्ये भरपूर व्यापाऱ्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि त्यांच्या विक्र्या बी भरपूर प्रमाणात झाल्या. जवळजवळ आम्ही जे घडवलेली बाजाराची 1.5-2 वर्षापासून ही योजना आज आमच्या ग्रामस्थांमुळं, या ग्रामपंचायतीमुळं ही सक्सेस झाली आणि सगळ्या व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य भरपूर केलं.
बाजाराविषयी ग्रामस्थ म्हणून आपलं काय मत आहे?
या बाजाराविषयी सांगायचं म्हणजे आजूबाजूचे शेतकरी यांना या ठिकाणी आपला स्वतःचा माल या ठिकाणी आणू शकतात आणि स्थानिक ग्रामस्थ जे आहेत त्यांना या ठिकाणी आपण स्वतः माल खरेदी करून स्वस्त दरात या ठिकाणी उपलब्ध होतोय. आज पाहिलं तर वाटलं बी नव्हतं की आज सुरुवात होताना एवढा मोठा बाजार भरला जाईल, परंतु हा बाजार या ठिकाणी एवढा मोठा भरला आहे त्याचं नवल आणि आजूबाजूच्या गावांनाही झालं आणि आजूबाजूचे गावचे लोक या ठिकाणी बाजार घेण्यासाठी आले, त्याबद्दल त्या लोकांचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो.
या गावामध्ये प्रथम आठवडे बाजार भरलेला आहे. बाजार भरलेला असून व्यापाऱ्यांनी व गिरायकांनी चांगला प्रतिसाद दिला. आपला आवाज या चॅनलने पूर्ण दखल घेतली व बाहेरील व्यापारी व शेतकरी वर्गाला अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. त्यामुळं आपला आवाज या चॅनलचे वडगाव ग्रामस्थांच्या वतीने आणि ग्रामपंचायतच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.
दर बुधवारी या ठिकाणी आठवडे बाजार सुरुवात करण्यात आलेला आहे. लोकांना जे 8 ते 10 किलोमीटर लांबवर जाऊन बाजारात जायला लागत होतं ते वडगाव कांदळी या ठिकाणी सोय झालेली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये, व्यापारी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. कॅमेरामन रामदास सांगळेसह पोपट बडे, आपला आवाज, वडगाव कांदळी.
आपला आवाजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.